आज जे मंदिर संस्थान तुळजापूर जवळ आपलं आंदोलन चालू आहे प्रामुख्याने आपल्या मागण्या का काय आहे त्यांनी एकंदरीत विषय काय आहे माझा विषय आहे की प्रामुख्याने पहिला विषय आहे की दोन हजार तेरा त्यांची भरती झाली होती आणि दुसरा मुद्दा आहे की दोन हजार चोवीस ला एक सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती या दोन्ही विषयात की सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती त्यानंतर काही दिवसांना निकाल लागल्यानंतर दोन जण ठराव घेण्यात आला मंदिर संस्थांचा की तेरा जणांची त्यांना अतिरिक्त जागा लागणार जागा लागणारा त्यांनी ठराव घेतला ठराव घेतल्यानंतर त्यांनी कुठलीही पूर्वसूचना त्यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या सचिव कुठलीही त्यांनी टाकली त्यानंतर कशी भरती केली काय केली वरती त्यात कुठलाही नाही त्यांनी मध्ये स्वतःने पहिल्यांदा सक्तीचाळीजनाची भरती केली होती सत्तेच्या जनाचे पेपर घेतले बाकी सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यावेळेस सगळं लगेच ती पद्धतीने सगळ्या करण्यात आल्या पण नंतर जो दुसरा जो मुद्दा आहे की वेबसाईटवर टाकणं किंवा तुम्हाला तेरा जणांची भरती घ्यायची होती मग कशा पद्धतीने तुम्ही भरती केली मग एका तुम्ही दहा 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 उमेदवार तुम्ही बोलले कशामुळे बोलले तुमचं तर ठरलं होतं ना की जो उमेदवार जो उमेदवार असेल त्याला तुम्ही नोकरी देणार होता मग दहा दहा उमेदवार कशासाठी बोलला आणि तुम्ही सगळी चळी ह्या सगळ्या गोष्टी का टाकल्यान कारण की उमेदवार पूर्ण महाराष्ट्रात आपल्या पेपर दिले होते महाराष्ट्रात सगळीकडे दिले होते की वेबसाईटवर टाकणं बंधनकारक आहे हा मोठे संख्येचा विषय आहे की यांनी वेबसाईटवर का टाकलं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की दोन हा भरती तेरा जागेची परिस्थिती झाली आहे ज्यामध्ये यांनी एक एकही गोष्ट टाकली का टाकली नाही त्यांनी असं तहसीलदार साहेबात किंवा ह्यांच्या संदर्भात जो अधिकार असतात त्यांनी समोर चर्चेला बसावं समोर तांबाने मी माझ्या तर माझी मागोली तर आम्ही सर्व सही टाकलं नाही वर्दीला अधिकार साहेबांना आमच्या असं पूर्वपूर्वीची उत्तर आहे अधिकारी अधिकार मागील सहा महिन्यापासून मी या प्रश्न पाठवत कुठलेही त्यांनी ठोध पुरावे देत नाही मैदा अर्थ काय आला की हा भरती आहे माझी एवढीच मागणी आहे दोन हजार चोवीस मध्ये जी भरती झाली आहे त्याची वरिष्ठ अधिकारी चौकशी करण्यात यावी आणि तात्पुरत्या स्वरूपाची जी तेरा जणांची किंवा पंधरा जणांची काय भरती करण्यात यावी आणि त्यानंतर या खुलासा करण्यात यावा आणि खुलासा केल्यानंतरच नजनी करण्यात यावी तात्पुरत्या त्या स्वरूपात त्यांना निलंबित करण्यात यावी आणि जी वरिष्ठाकडे चौकशी करून ह्या जे दोषी असतील कठोर कठोर कारवाई करण्यात यावी आणि दुसरा मुद्दा आहे माझा दोन हजार तेरा भरती दोन हजार तेरा वरती मध्ये लेखापालाची भरती केली त्यावेळेस जीव वाटी असतात शस्त्री दोन हजार पाचच्या च्या दोन हजार पाच कायदा काय म्हणतो लहान कुटुंब प्रमाणपत्र गेल्या पद्धत मंदिर संस्थांना कुठलेही लहान कुटुंब प्रमाणपत्र घेतले नाही आतापर्यंत मंदिर संस्थांमध्ये माझ्या माहितीनुसार जे माझ्या माझ्या वैद्यकीय चार ते पाच कर्मचाऱ्यांना आपत्ती तीनच्या वर आपत्ती आहे तरी मंदिर संस्था त्याच्यावर कारवाई का करत मी तहसीलदार साहेबांना ही प्रश्न विचारला तर तहसीलदार साहेब म्हणजे त्याच्यावर काय कारवाई करायचा कार हा जी आर नाही याच्यापेक्षा लाजीरवाणी काय गोष्ट मी आता त्यांना जी आर दिलेले आहेत माझ्याकडे पुरावे सगळं काय आहे आता मला फक्त एवढीच अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब व कलेक्टर साहेब याच्यावर काय कारवाई करतात साधारणतः निवेदनाचा पाठपुरावा पण किती दिवसापासून करत आहात आणि मंदिर संस्थांकडून आपल्याला काय प्रतिउत्तर मिळालं त्या मंदिर संस्थांकडून साधा एक लेटर सुद्धा आलं नाही मागील सहा महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय कि की मंदिर काल बरोबर मी माहिती अधिकारावर माहिती मागून दिली तर त्यांनी मला उत्तर दिलं आहे की आमच्याकडं लहान कुटुंब प्रमाणपत्र नाही नाहीचा अर्थ काय मग शासनाने नेमकंच केला मग तुम्ही ह्या नवीन भरतीला तुम्ही तुमच्याकडं प्रमाणपत्र का दि माहिती अधिकाराकडे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे का फक्त सहाय्यक आयुक्ताला सस्पेंड केल्याचं माझ्याकडे पेपरच्या बातम्या पण आता जी आम्ही मंदिर संस्थांचे अधिकारी जी आर घेऊन गेले आहेत यामध्ये सहाय्यक आयुक्त त्यांना ढिभार केलेला आहे हो का ही लोकमतची बातमी आहे आणि तुम्हाला दोन हजार मंदिर संस्थानं ह्या भरतीच्या वेळेस प्रमाणपत्र घेतले हे पण दाखवतो अगं दोन हजार पाचच्या नियमा प्रमाण प्रमाणपत्र पण घेतले मग दोन हजार पाचला हा काय झाला दोन तेराला भरती झाली आणि दोन हजार आता भरतीचं काय आहे दोन हजार चोवीस भरती झाली मग तुम्ही प्रमाणपत्र का मग या दिवशी कोण आहे मग तुम्ही पैसे दोन भरती केली का तुम्ही मला ना पैसे दोन भरती झाली का मंदिर संस्थाची पहिल्यांदा तुम्हाला ऐक्या चार दिवसाखाली तुम्हाला जागा आहे मी पेपर घेतात सत्तेच्या जणांचे आणि रा रात्री तर तुम्हाला तेरा जणांची गरज कशा लागते ठीक आहे लागली पण तुम्ही भरती दिली लिगली पद्धतीने करा भर ना भरती जी आहे लिगली पद्धतीने करा एवढे तुमच्याकडे एक माहिती नीट नाही मंदिर संस्थाना आहे काय आहे तुम्ही क्लिअर आहे ना यात दाखवा तुम्ही मला एक माहिती जी क्लिअर आहे का कुठली माहिती दिली त्यांनी क्लिअर आहे बघा काय लिहून दिले मला ह्याला सस्पेंड केलं आहे जी आर पण मी म्हणते स्वतःला दिलेलं आहे आत्ताच त्यांचे अधिकारी पाटील साहेब म्हणून त्यांना असते जी आर पण दिलेला आहे की पुरावे अजून काय पुरावा पाहिजे शासनानं कायदा कशासाठी काढला आहे तर मंत्री संस्थाना कायदा नाही का हो शासकीय ना शासकीय नियमापर्यंत तुम्ही घेता ना पेन्शन घेता सगळ्या गोष्टी घेता निमशासकीय आहे पण त्याला शासकीय नियम लागू आहेत का नाही मग अधिकाऱ्यांना अभय कुणाचा आज दोन हजार तेरापासून अधिकारी हो जो काय असतील तो अधिकारी पुढची वेळ नाय कुणाचा आपल्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील दिशा काय असणार आहे पुढील दिशा मंदिर संस्थांच्या पुढे मी माझ्या मागण्या मी आता तहसीलदार साहेबांना किंवा त्यांना पत्र दिलेल्या आटीच ज्या नियम वाट्या आहेत माझ्या त्या मी या सगळ्या मंदिर संस्थांना दिलेल्या आहेत त्यांनी जर आता त्या अटीचं मान्य केलं नाही किंवा पंधरा दिवस त्या अटी मान्य नाही केल्या तर मंदिर संस्थांसमोर आमचा अटी كيف تتمحى من الدول